चार वाजता उठायचे आणि मला फोन करायचे पहिले, आपल्याला मळ्यात जायचे. आणि पावणे पाचला या ठिकाणी सीताराम शेठ वाघमारे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित राहायचो. मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा काकडा या ठिकाणी संपन्न झाला. त्याचप्रमाणे वाडागाववरून आमचा हाते हाते देखील या ठिकाणी उपस्थित राहायचा. फरगडे असतील आणि ज्यांची ती गावाला होती काकड्यासाठी मी त्यांना फोन केल्यानंतर आमच्या कोणत्याही हाकेला आणि कसलीच अपेक्षा आमच्याकडून त्यांची नसती. ते ते म्हणतात की सावतामाळी मंदिरातला कार्यक्रम म्हणजे माझ्या घरचा कार्यक्रम, असे आमचे संदीप महाराज सोमटकर. आवर्जून आम्ही एक फोन केला हजर, कसलीच अपेक्षा नाही असे संदीप महाराज सोमटकर, आमचे बरळ बाप्पू असतील, हे सर्व मंडळी या ठिकाणी गेली महिनाभर उत्साहाच्या वातावरणामध्ये आमची काकड आरती आज पहाटे चार वाजल्यापासून काकडा झाला सुरुवातीला, तर नंतर सहा साडेसहा वाजेपर्यंत आमचा काकडा समाप्त झाला. त्यानंतर आम्ही आमच्या मंदिराला ग्राम प्रदक्षिणा दिंडी, नंतर गंगेला गेलो, त्या ठिकाणी आम्ही काकडा गंगेमध्ये दीप सोडला आणि तदनंतर या ठिकाणी आल्यानंतर नाश्ता झाला आणि आता बरोबर साडेआठला कीर्तन चालू झालं होतं आणि बरोबर राईट टाइम त्यांनी साडेदहाला सोडलं. महाराजांना अतिशय सुंदर सुरुवातीचा भाग तुकाराम महाराजांचं चरित्र असलं, नंतर वरचा भाग हा काल्याच्या माध्यमातून कीर्तन कसं करावे आज हे बालाजी महाराजांनी या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. आमच्याच एका संप्रदायातील एक साधा माणूस, कोरेगावातील चहा व्यावसायिक, आज एक महाराष्ट्रातला नामांकित कीर्तनकार झालेला आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी कीर्तन त्यांनी संपन्न केलेलं आहे. सर्वप्रथम सावतामाळी सेवा मंडळ असेल, पेरणे ग्रामस्थ असतील, यांच्या वतीने बालाजी महाराज मेटे यांचा सर्वप्रथम सन्मान केला जाईल. ज्यांच्या माध्यमातून आज आम्हाला हे काल्याचं अन्नदान प्राप्त झाले ते कैलासवासी श्रीमती मीराबाई विष्णू कापरे यांचे चिरंजीव आणि आमच्या पेरणे गावचे प्रसिद्ध उद्योजक श्री किरण शेठ विष्णू कापरे, किरण शेठ आणि ज्यांची आज आवर्जून उपस्थिती प्रार्थनीय आहे. काल मला त्यांनी फोन केला, म्हणले तुमच्या काकड्याला काल्याला मला यायचं आहे आणि मला तुमच्या कापरे मळ्याला आवर्जून उपस्थित राहायचं. आणि अर्धा एक तास झाले ते कीर्तनाला जे उपस्थित राहिले ते लोणीकंद गावचे माजी सरपंच योगेश शेठ बाजीराव झुरुंगे हे या ठिकाणी आज उपस्थित झाले. दोघाही मान्यवरांनी किरण शेटने आणि योगेश शेटने पुढे यायचंय आणि बालाजी महाराजांचा यथोचित असा श्रीफळ देऊन, शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान करायचा. घाला घाला दोघे घाला. किरण हात लाव ना, हात नारायण देताना हात घ्या, हा दोघं लाव.
ए वेदांत, वेदांत.
वेदांत काढ फोटो. किरण हात लाव नारायण. हा पुंडलिकावरती हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्याचप्रमाणे गेली महिनाभर आमच्या आधी किंवा आमच्या नंतर असतील आमचे संजू भाऊ, आवर्जून एक दिवस सुद्धा त्यांचा खाडा नाही असे आमचे संजय महाराज घाडगे यांचाही आमच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान होणार आहे. ज्यांची आज उपस्थिती या ठिकाणी आवर्जून आम्ही काल डोंगरगावला गेलतो, असे ते डोंगरगाव नगरीचे माजी उपसरपंच गुलाबांना गायकवाड असतील, अण्णांनी पुढे यायचं आणि आमच्या संजय महाराज घाडगेंचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. गुणवंत मंडळी या ठिकाणी उपस्थित होती, त्या सर्वांचा या महिनाभर मृदुंगाची सेवा ज्यांनी आम्हाला दिली ते हरिभक्त परायण विश्वास महाराज तांबुडकर, ती नेहमीच आमच्या हाकेला वळू देऊ द्या, काही सांगू द्या, ते आमच्या डोंगरगाव नगरीचे प्रसिद्ध बैलगाडा मालक गुलाबाप्पा गायकवाड कुठे. त्याचप्रमाणे मंडळाच्या वतीने सन्मान देणार आहे पेरणे गावचे विद्यमान उपसरपंच अक्षय ज्ञानेश्वर वाळके, अक्षयने या ठिकाणी पुढे यायचं आणि वाघमारे पाहुण्यांचा या ठिकाणी श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान. ज्यांनी महिनाभर गायनाची साथ दिली ते हरिभक्त परायण आमचे मित्र परम मित्र संदीप महाराज सोमटकर यांचाही आमच्या मंडळाच्या वतीने सन्मान होणार आहे. तो सन्मान डोंगर या ठिकाणी पुढे यायचा आहे आणि आमच्या संदीप महाराजांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. त्याचप्रमाणे बापू सन्मान होणार आहे. बापू चला तुम्हाला या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान. म्हणजे उत्कृष्ट मृदुंगमणी स्वराज महाराज देडगे हे या ठिकाणी आज सकाळी चार वाजल्यापासून पूर्ण वाहून या ठिकाणी ते वाजवतात. त्यांचा जीव बारीक आहे पण वाजवणं मात्र अगदी तालामध्ये आणि जे गुरुचं ज्ञान असतं ते अगदी पखवाजाच्या माध्यमातून त्यांचा सन्मान आमच्या सावता मैदान गेली महिनाभर या ठिकाणी तो काकड्याच्या माध्यमातून उपस्थित होता. नाश्ता असेल त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. महिनाभर वेदांत आमचा एक सावतामाळी सेवा मंडळाचा तरुण कार्यकर्ता आहे, अगदी नेटाने पाठ पाचला आमच्या इथं हजर राहायचा तो या ठिकाणी. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान यांनी व्हिडिओ शूट केलं की महाराज यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने सन्मान होणार आहे. चला प्रमाणे आमच्या या सप्ताहासाठी महिन्यातून साधारणतः एक सात आठ वेळा कृष्णाई भजनी मंडळाच्या महिलाही देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांचाही एक भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी एक एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून संगीताताई असतील किंवा आमच्या वैशालीताई, कुणी दोघींनी पुढे या आणि हे पहा, आता ज्यांची उपस्थिती आज प्रार्थनीय आहे ते लोणीकंद गावचे विद्यमान माजी सरपंच माजी सरपंच योगेश शेठ बाजीराव झुरुंगे हे आज आवर्जून उपस्थित राहिले आमच्या सावतामाळी सेवा मंडळाच्या वतीने. मारुती विठोबा कापरे असतील, आमचे सुरेश बापू कापरे असतील, रतनांना कापरे असतील, या तिघांनी मान्यवरांनी पुढे यायचं आणि योगेश शेठचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. चला सुरेश बापू चला, तिघांनी या ठिकाणी योगेशचा या ठिकाणी. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. भावांना या ठिकाणी एक श्रीफळ द्यायचे. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक शामराव पाटील गायकवाड यांचा सन्मान आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग तात्या कापरे तात्यांनी. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्याचप्रमाणे.